पुणे जिल्ह्याच्या मावळ तालुक्यातील देहू रोडच्या गांधीनगर परिसरात गोळीबाराची घटना घडली आहे. देहू रोड येथे वाढदिवसाचा कार्यक्रम सुरू असताना सराईत गुन्हेगाराकडून हा गोळीबार करण्यात आलाय. यात एकाचा मृत्यू झालाय तर दुसरा एक जण गंभीर जखमी झालाय. गुरुवारी रात्री साडे अकराच्या सुमारास गोळीबाराची घटना घडल्यानंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून सोशल मीडियामध्ये व्हायरल झालाय. विक्रम रेड्डी असं गोळीबारात मृत पावलेल्या व्यक्तीचं नाव आहे, तर नंदकिशोर यादव जखमी झाले आहेत. गुरुवारी रात्री अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी विक्रम रेड्डी आपल्या मित्रासोबत दुचाकीवरून जात असताना सराईत गुन्हेगार शाबीर आणि फैजलनं त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला, तर नंदकिशोर यादव यांना दगडानं मारहाण केली. यात नंदकिशोर यादव हे गंभीर जखमी झाले, तर गोळीबारात गंभीर जखमी झालेल्या विक्रम रेड्डी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार जखमी नंदकिशोर यादव यांच्या पुतणीचा गुरुवारी वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त यादव यांनी रस्त्याच्या बाजूला मंडप टाकून वाढदिवस साजरा केला. आसपासच्या लोकांना जेवण देखील देण्यात आलं. त्यावेळी सराईत गुन्हेगार फैजल आणि शाबीर शेख दुचाकीनं त्या ठिकाणी आले. रस्त्यावर वाढदिवस साजरा करण्यावरून त्यांनी यादव यांच्याशी वाद घातला. त्यांनी नंदकिशोर यांना खुर्चीनं मारहाण केली. यात त्यांच्या नाकाला लागलं. हा वाद सुरू असताना नंदकिशोर यांचा मित्र विक्रम रेड्डी वाद सोडवायला आला. हाच राग मनात धरून आरोपींनी विक्रम रेड्डी यांच्यावर अंधाधुंद फायरिंग केली. गोळीबारात विक्रम रेड्डी गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, मात्र रात्री उशिरा त्यांचा मृत्यू झाला.